बघा, पंचवीस व्यक्तींच्या वजनाची सरासरी ऐंशी किलो. जर त्यांच्यामधून एक व्यक्ती बाहेर गेला तर त्यांच्या वजनाची सरासरी शून्य पॉईंट पाचने कमी होते, तर त्या बाहेर गेलेल्या व्यक्तीचे वजन किती सर? लक्ष द्या मित्रांनो, बाहेर गेलेल्या व्यक्तीचे वजन यक्स समजू. सोडवण्यासाठी साधी आणि सोपी पद्धत लेकरांनो अशी, याला तुम्ही ट्रिक्स सुद्धा म्हणू शकता. यक्स बराबर जुनी सरासरी, सरासरीला इंग्रजीत ॲव्हरेज म्हणतात, बरोबर आहे, अधिक चिन्ह कंसामध्ये एन गुणिला कमी झालेली सरासरी. ओके, हे सूत्र वापरून उत्तराप्रत जा. जसं की यक्स बराबर जुनी सरासरी अधिक चिन्ह कंसात एन गुणिला कमी झालेली सरासरी सर. मग जुनी सरासरी कोणती सर? एक ऐंशी किलो. इथं ऐंशी किलो लिहा, लिहिले सर. ओके, अधिक चिन्ह एन म्हणजे काय? नंबर अर्थात संख्या. कशाची? व्यक्तींची. व्यक्ती पंचवीस लिहायचे का मग इथं? नाही, एक व्यक्ती बाहेर गेला ज्याच्यामुळं त्यांच्या वजनाची सरासरी शून्य पॉईंट पाचनं कमी झाली, म्हणून हा बाहेर गेलेला व्यक्ती पंचवीसमधून वजा करा, यांच्या ठिकाणी चोवीस लिहा गुणिला, असं झाल्यानं कमी झालेली सरासरी गुणिला स्वरूपात मांडायची शून्य पॉईंट पाच सर. ओके, मांडली. हे बराबर इथे यक्स, यक्स बराबर हे ऐंशी किलो अधिक ही कंसातील प्रोसेस अर्थात गुणाकार चोवीस गुणिला शून्य पॉईंट पाच. अर्धा या शब्दासाठी किंवा अर्धा हा शब्द दशांश रूपात दाखवण्यासाठी आपण शून्य पॉईंट पाच अशा पद्धतीची मांडणी करतो. अर्थात हा गुणाकार म्हणजे काय हो, तर चोवीसचे अर्धे किंवा गुणाकार प्रत्यक्ष दशांश चिन्ह नाही असं समजून करा. उत्तर येणार बारा. हे यक्स म्हणजे काय? ही बेरीज ब्याण्णव किलो. यक्स म्हणजे काय? बाहेर गेलेल्या व्यक्तीचे वजन साठी गृहीत धरलेलं चलपद. बाहेर गेलेल्या व्यक्तीचं वजन ब्याण्णव किलो हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.